नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, जे काही आता पेपर लीक झालेला आहे नीटचा किंवा जे अपडेट येत आहेत की डबल नीटची एक्झाम होणार आहे, आजच्या दिवसापर्यंतचा LATEST UPDATE काय आहे हे मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. कारण की अनेक विद्यार्थी, अनेक पालक संभ्रमात आहे की काय केलं पाहिजे. आजकालच्या ह्या दोन ते तीन दिवसामध्ये, शेवटच्या आत्ताच्या दोन तीन दिवसामध्ये जे सीबीआय कडे इन्व्हेस्टिगेशन गेलेलं आहे, त्यामुळे अनेक गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. मग आजच्या तागायत आजच्या डेटमध्ये विद्यार्थ्यांनी एक्झॅक्टली काय केलं पाहिजे आणि अनेक विद्यार्थ्यांचे फोन येतात की सर कन्फ्युजन होत चाललेलं आहे. त्यातल्या त्यात काही विद्यार्थ्यांनी, ग्रुप ऑफ स्टुडंटनी काय केलेलं आहे तर एक पी I L देखील दाखल केलेली आहे. की कशाबद्दल केलेली आहे ते म्हणजे की डबल एक्झाम घेऊ नये. म्हणजे काही विद्यार्थ्यांनी आता याच्यामध्ये बघा, विद्यार्थ्यांमध्ये आणि याच्यामध्ये पण डिवायडेशन झालेले आहे. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की नीटची एक्झाम डबल झाली पाहिजे. काही विद्यार्थ्यांनी पी I L असं दाखल केलेलं आहे की डबल नीटची एक्झाम झाली नाही पाहिजे. हे अगदी बरोबर आहे. हे दोन वेगवेगळे मत असणं देखील साहजिक आहे, कारण की वेगवेगळा इम्पॅक्ट वेगवेगळ्या विद्यार्थ्यावर आणि पालकावर पडलेला आहे. जे विद्यार्थी आणि पालकांनी दोन वर्ष विद्यार्थ्यांनी मेहनत केलेली आहे, ज्यांना चांगले मार्क आले, बऱ्यापैकी मार्क्स आलेले, अशा विद्यार्थ्यांचं काय आहे तर ज्यांना पेपर लीक झाल्यामुळे जर चांगला स्कोर आलेला असेल आणि मेहनत करून आलेल्या विद्यार्थ्यांना जर स्कोर चांगलाच आहे परंतु त्यांना जर एमबीबीएस सीट मिळत नसेल तर त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की डबल पेपर झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं काही विद्यार्थ्यांचं काय की स्कोर खूप चांगला आहे परंतु अभ्यासासोबतची आमची केमिस्ट्री बंद झालेली आहे, आता आम्ही अभ्यास करायचं सोडून दिलेला आणि साहजिक आहे, कारण की दोन दोन तीन तीन वर्षानंतर एक्झामची तयारी विद्यार्थ्यांनी केली आणि नंतर विद्यार्थी रिलॅक्स देखील झालेले आहेत. आता महत्वाचं काय झालेलं आहे बघा की काय झालेलं आहे तर याच्या रिलेटेड काय केलेलं आहे तर या रिलेटेड जे सध्या LATEST UPDATE बघा, ग्रुप ऑफ स्टुडंटनी काय केलेलं आहे, ग्रुप ऑफ स्टुडंटनी एक पी I L अशी दाखल केलेली आहे की नीट एक्झाम डबल नाही झाली पाहिजे, नो रिनीट, ठीक आहे, की डबल झाली नाही पाहिजे. त्यांनी काय सांगितले बघा, डबल एक्झाम झाली नाही पाहिजे अशी ग्रुप ऑफ स्टुडंटनी एक पीआयएल दाखल केलेली आहे. मग त्यामध्ये त्यांनी सजेशन काय केलेलं आहे की काय झालं पाहिजे, हा देखील खूप व्हॅलिड मुद्दा आहे. त्यांनी असं सांगितलेलं आहे की रिव्हॅल्युएशन झालं पाहिजे, रिव्हॅल्युएशन झालं पाहिजे. कशाचं? Revaluation of O M R, O M R शीटचं revaluation करा असं म्हटलेलं आहे. आणि हे अगदी बरोबर आहे, कारण की आपण काही बरेचशा आम्ही मी सुद्धा माझ्या डोळ्यांनी बघितलेले की काही विद्यार्थ्यांचं ओएमआर शीट आणि आन्सर की जेव्हा आलेली आहे त्यावेळेस टॅली केलेला स्कोर एक होता आणि ज्या ज्यावेळेस आन्सर एनटीए कडून आन्सर म्हणजे रिझल्ट आला त्यावेळेस आलेला रिझल्ट हा वेगळा होता. म्हणजे काही विद्यार्थ्यांना चांगले मार्क होते, ह्याच्यामध्ये कमी आले, काही विद्यार्थ्यांना कमी होते, जास्त आले. मग हे खूप मोठ्या लेवल मध्ये जर झालेलं असेल, अशा गोष्टी जर खूप मोठ्या प्रमाणात झाल्या असतील तर त्यावेळेस काय करणं गरजेचं आहे तर रिव्हॅल्युएशन करणं गरजेचं आहे. हे अगदी बरोबर आहे. रिव्हॅल्युएशन ऑफ ओएमआर हा एकदम व्हॅलिड मुद्दा पण ठरू शकतो. आता याच्यासोबत दुसरी कॉन्ट्रोवर्सी गोष्ट काय आहे मित्रांनो, जर आता जर ह्याच्यामध्ये बघा, हे ही गोष्ट आपण पाहिलेली आहे. आता रिनीटच्या बाबतीमध्ये बघा, पॉसिबिलिटी किती असू शकते रिनीटच्या बाबतीमध्ये. जर पेपर लीक पेपर लीक जर मास लेवलला झाला असेल, लक्षात घ्या मी काय म्हणतोय, जर पेपर लीक जर मास लेवलला झाला असेल, आता पहिली गोष्ट लक्षात घ्या, पेपर लीक झाले का तर शंभर टक्के झालेला आहे. त्याच्यानुसार वेगवेगळे पुरावे आले, काही जणांनी सांगितलेलं आहे, स्टेटमेंट देखील दिलेलं आहे, कबुली देखील केलेली आहे. मग पेपर लीक झालाय का तर झालाय. जर हा पेपर लीक मास लेवलला जर झाला, मास लेवलला म्हणजे अनेक ठिकाणी जर पेपर लीक झालेला असेल, अनेक विद्यार्थ्यांपर्यंत जर पोहोचला असेल आणि त्याचा परिणाम जर खूप ठिकाणी झालेला असेल तर आणि तरच मला वाटतं की डबल नीटची एक्झाम होईल, जर मास लेवलला झाला असेल. परंतु आज तागायच्या ज्या न्यूजमध्ये आपल्याला समजत आहे किंवा जे सीबीआयचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे तर त्याच्यामध्ये आतापर्यंत काय आहे तर काही ठराविक ठिकाणी, जसं की आपल्याला पटनामध्ये आपल्याला काही गोष्टी आढळल्या, काही गोष्टी आपल्याला गोधरामध्ये आढळलेल्या आहेत न्यूजनुसार, ठीक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचं नाव आहे, महाराष्ट्रामध्ये लातूर, बीड असे वेगवेगळे नाव देखील आलेले आहेत. आता याच्यामध्ये ह्या पर्टिक्युलर ठिकाणी झालेला आहे, याच्यामध्ये एक्झॅक्टली किती विद्यार्थ्यांपर्यंत त्याचा इम्पॅक्ट झालेला आहे, किती विद्यार्थ्यांपर्यंत त्या गोष्टी पोहोचलेल्या नाही, हे देखील तेवढंच महत्वाचं आहे. मग हे आपल्याला केव्हा समजू शकेल मित्रांनो, तर हे आपल्याला आठ जुलैला समजणार आहे. सीबीआय कडे ही गोष्टीचं इन्व्हेस्टिगेशन दिलेलं आहे आणि त्याचा रिपोर्ट आठ जुलैपर्यंत सबमिट होईल आणि त्यानंतर कोर्टामधून या गोष्टीचा रिझल्ट येईल की डबल नीटची एक्झाम होईल का, किंवा हे जर गोष्टी मास लेवलला घडल्या नसतील, लक्षात घ्या, कारण की न्यूज वेगवेगळ्या येत आहेत, त्याचे इम्पॅक्ट अनेक विद्यार्थ्यांवर खूप पडत आहेत. जर ह्या गोष्टी मास लेवलला झाल्या नसतील तर नक्कीच डबल नीटची एक्झाम होणार नाही, त्या विद्यार्थ्यांना डिबार करतील, त्या विद्यार्थ्यावर स्ट्रिक्टली ऍक्शन घेण्यात येईल आणि आपली काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होईल. ही एक गोष्ट होऊ शकते. किंवा जर आन्सर की आणि ओएमआर शीट मध्ये जर जास्त प्रमाणामध्ये गोष्टी आढळल्या असतील तर त्याचं सुद्धा इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. जर तसं काही, कारण की काही ठिकाणी काही कसं आलं पेपर लीक मध्ये काही ठिकाणाहून कसं आलेलं आहे की ओएमआर शीट मध्ये त्यांनी स्कोर वाढवून घेतला, काही काही ठिकाणी असं पण आहे, काही काही ठिकाणी पेपर लीक झालेला आहे. जर असं काही झालं तर ओएमआरचं जर रिव्हॅल्युएशन केलं तर मग त्याच्यामध्ये देखील रिझल्टमध्ये बरीचशी तफावत येऊ शकते आणि त्यानुसार डबल नीटची एक्झाम पण होऊ शकणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी सध्याच्या स्थितीला मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे की सध्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या डेली अभ्यासामध्ये थोडंसं तरी तुम्ही अभ्यास तुमचा डेली सुरू ठेवा, कारण की काही सांगता येत नाही उद्या काय होऊ शकतो ते. तुम्ही दोन तीन वर्षाची खरंच मेहनत केलेली आहे, परंतु ज्यांनी खरंच अभ्यास केलेला आहे अशा विद्यार्थ्यांना देखील मी सजेस्ट करतोय हे डेली एक ते दीड तास, डेली दोन तास तुम्ही अभ्यास तुमचा सुरू ठेवा. पुढे काय होईल काय नाही होईल आपल्याला काही सांगता येत नाही. जसं मध्ये नीटची एक्झाम झाली त्या विद्यार्थ्यांना वीस बावीस दिवसांचाच वेळ भेटलेला होता. आता जर खरंच झाली तर पुढे किती वेळ भेटेल हे सांगता येणार नाही. त्यामुळे आतापासून आपण वेगवेगळ्या न्यूजमध्ये अडकून पडण्यापेक्षा आपलं एक माइंडसेट क्लिअर ठेवणं गरजेचं आहे. थोडं तुम्ही अभ्यासाच्या टचमध्ये राहा आणि बाकी पुढे जे काही निर्णय होईल त्याला आपण सर्व सामोरे जाणारच आहेत मित्रांनो. या रिलेटेड जर महत्वाच्या काही अपडेट अजून मला समजल्या तर नक्कीच मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. Thank you so much.